राज्यातील अनेक भागात पावसाच्या दमदार सरी कोसळत आहेत. अशातच हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार मुंबईत काल रविवार दिनांक पंधरा जून रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. सोमवारी पहाटे पावसाचा जोर कायम होता. पुढील काही तास पावसाचा जोर कायम राहिल्यास मुंबईतील सखल भागांमध्ये पाणी साचून रस्ते वाहतुकीची कोंडी होऊ शकते. तसेच लोकल ट्रेनच्या वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो. परिणामी आठवड्याचा पहिला दिवस मुंबईतील चाकरमान्यांसाठी मनस्तापाचा ठरू शकतो. मुंबई मुंबई उपनगर आणि ठाणे परिसरात सध्या जोरदार पाऊस बरसत आहे. सोमवारचा दिवस उजाडल्यानंतर मुंबईतील आकाशात काळ्या ढगांची दाटी दिसते आहे. त्यामुळे पुढील काही तास मुंबईत जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसते आहे. याचा मुंबईतील जनजीवनावर काय परिणाम होणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. I am डीने मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट कायम ठेवला आहे, ज्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वादळाचा सेल आठवड्याच्या मध्यापर्यंत कायम असण्याची शक्यता आहे. भरतीच्या चक्रामुळे किनारी आणि सखल भागात पूर येण्याची शक्यता वाढू शकते. रहिवाशांनी सावधगिरी बाळगावी, त्यांच्या छत्र्या जवळ ठेवाव्यात. मुंबईत आज सोमवारी पहाटे मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलाय, ज्यामुळे शहराचा मोठा भाग पाण्याखाली गेला आणि अनेक सखल भागात पाणी साचलं आहे. पहाटे दोन ते पाच वाजण्याच्या दरम्यान दक्षिण मुंबई आणि पश्चिम उपनगरांना सर्वाधिक फटका बसला. त्यामुळे हवामान खात्याने दिवसभरासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.